नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार जो सोया पुलाव. रेसिपीला सुरुवात करू. 2 वाट्या बिर्याणीचे तांदूळ घेतलेले ना, त्याला 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं. भिजत काही टाकायची गरज नाही आहे. एका पातेल्यामध्ये पाण्याला उकळी आली की एक वाटी सोयाबीन टाकून घ्यायचं. ज्या वाटीने तांदूळ घेतले त्याच वाटीने सोयाबीन घेतलेले आहे. इकडं तांदूळ पण शिजून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी त्यामध्ये मीठ टाकायचं आणि तांदूळ शिजून घ्यायचे. 85 ते 90% शिजून घ्यायचे आणि चाळणीमध्ये काढून घ्यायचा भात झालेला आणि पूर्ण पाणी त्यातलं काढायचं. आणि चाळणीमध्ये काढलं की म्हणजे जास्त शिजत नाही. तर पूर्ण त्या चाळणीमध्ये काढून घेतलं की एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये ही सोयाबीन भिजवलेली आहे ती पूर्ण पाणी त्यातलं पिळून घ्यायचं आणि ते फ्राय करून घेणार आहे. तर अशी फ्राय करून बिर्याणीमध्ये सोयाबीन टाकली म्हणजे खूप छान लागते. अशा डाग पडेपर्यंत चांगली फ्राय करून घ्यायची. सोयाबीन फ्राय झाली की एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकायचं, एक छोटा चमचा जिरे आणि खडे मसाले टाकायचे, तेजपत्ता, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि 2 कांदे घेतले उभे पातळ कापून. ते कांदे असं थोडंसं परतून झालं की त्यामध्ये 1 चमचा अद्रक टाकायची खिसून आणि 2 कांदे घेतले म्हणले की एकच टमॅटो टाकायचा. जेवढा कांदा असेल त्याचा अर्धा टमॅटो टाकायचा आणि टमॅटो मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ टाकायचं. टमॅटो मऊ करून घ्यायचा. टमॅटो मऊ झालं त्यामध्ये पावडर मसाला टाकून घ्यायचं. 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर टाकायचं, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा धन्या पावडर आणि बिर्याणी मसाला घेतला 1 चमचा टाकायचा. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकतो. आणि लो गॅसवरील मसाला टाकून घ्यायचं. ते मसाला 2 मिनटासाठी परतून झाले की त्यामध्ये 4 चमचे दही टाकायचं. दही आंबट घ्यायचं. दही टाकले सारखं हलवत राहायचं, कारण गरम मसाल्यामध्ये दही टाकले की दही फुटतंय, त्यामुळे सारखं हलवत राहायचं लो गॅसवरतीच. दही चांगलं तेल सुटलं की त्यामध्ये फ्राय केलेली सोयाबीन टाकून घ्यायची. सोयाबीनला पण 2 मिनटासाठी परतून घ्यायचं. त्यात थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण मगाशी पण मीठ टाकलेलं आहे. आता फक्त आपण मीठ सोयाबीन परतून कांद्यापुरतं टाकणार आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्याला 3 ते 4 मिनटासाठी लो गॅसवरती झाकून ठेवायचं. त्याला सोयाबीनला चांगलं तेल सुटलं की हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये शिजून घेतलेला भात टाकून घेणार आहे. तर भात एकदम असा खुल्ला खुल्ला झालेला आहे. भात टाकून गेला की पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. सोया बिर्याणी केली की चवीला खूप छान लागते, झटकीपट तयार होती, जास्त काही मसाल्याची पण गरज नाही लागत. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झटकीपट खाण्यासाठी तयार होती. झाकण ठेवायचं आणि लो गॅसवरती 7 ते 8 मिनटासाठी वाफ देऊन घ्यायची बिर्याणीला. अशी वाफ देऊन घेतली म्हणजे खूप छान लागते बिर्याणी. बिर्याणी चांगली वाफलेली आहे. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हलक्या हाताने मिक्स करायचं. हलक्या हाताने मिक्स केलं म्हणजे हे भात असं तुकडे होत नाही त्याचे. आणि मिक्स करून झाले की किती छान झालेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे त्याला आणि वास खूप छान यायला लागलेला आहे. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.